5 साल कंधार शहर पूरा बकाल हो गया. मैं हाजी साहब के दरगाह के सामने खड़े रह के एक पवित्र स्थल से बात कर रहा हूँ. यहाँ की मार्केट कौन गिराई? जब यहाँ पालक मंत्री कौन थे, जब यहाँ आमदार कौन थे, और कुछ वजह नहीं थी. स्टेट हाईवे रास्ता है, कहाँ जा रहा था रास्ता? शिवाजी चौक तक आके रुकने वाला था ना. फिर उसको खड़े करने की कोशिश हमने की, सारी उल्टी सीधे बातें हो गई, उसमें बहुत जाना नहीं चाहता हूं. मगर अभी ये इलेक्शन के बाद आपकी दुआ से राष्ट्रवादी कांग्रेस सत्ता में आने वाली है. मार्केट बना के जो विस्थापित हुए हुए उनको प्रस्थापित करने का काम हमारे लोग करेंगे. मैं आपसे सबसे वादा करता हूं कि गए 25 साल में जो नहीं हुआ, ये 5 साल के अंदर अपने को कंधार शहर में एक विकसित शहर, चारों तरफ से स्टेट हाईवे जैसे रास्ते बनाए जाएंगे. पैसे की कोई कमी नहीं है, मतलब बांटने को नहीं, निधि काम के लिए वो तो कमी है अपने पास. तिजोरी की चाबी दादा के पास है. मैं शिवसेना में था जब बड़ी दरगाह को 5.5 करोड़ देने वाला एक ही आमदार था. मैं आपकी दुआ से नांदेड़ से खासदार बना. जो अपने बड़ी दरगाह के नीचे का जो ग्राउंड है, उर्स का मैदान, बीजेपी का खासदार होने के बाद भी 1.5 करोड़ रुपए वहां दिया. अभी लोग तो बीजेपी में जाने के बाद ईद में आके मिलने को डर रहे हैं. जिन्होंने 50 साल तुम्हारे वोट लिए, मैं तो कभी इससे डरा नहीं. इतने पार्टियां बदला मगर किसको डर के बदला नहीं. अब लोग क्यों पार्टी बदले उसके बारे में नहीं जाना चाहता मैं. उन्होंने बोलना चाहिए कि भाई मैंने पार्टी क्यों बदला हूं, क्या दिक्कत थी. तुम चिंता मत करो, मैं पहले बोल दिया ना, महाराष्ट्र का अर्थमंत्री अपना है, ये रोड वो रोड छोड़ो, तुम बोलो रोड बना देंगे. मैंने सब दादा को बताया कि भाई ऐसी अड़चन है, हम रास्ता नहीं बना सकते, नाले नहीं बना सकते, डीपीसी के पैसे नहीं डाल सकते, आमदार निधि नहीं डाल सकते. कल ये काम के लिए दादा ने 3 करोड़ रुपए, वहां लोग रहते बना और उसके ऑर्डर लेके आए.
काम करने के लिए हम लोग हैं. वातावरण पूर्ण चांगलं आहे. आता काही लोकांना काम नाही, मग समाजात समाजात तेढ निर्माण कशी होईल? हिंदू मुस्लिमचं काही काढता येईल का? पण आता त्यांनी काही काढलं तर कंधारची जनता ओळखून आहे. आज दोन चांगल्या, नवाब मलिक साहेब, आज दोन घटना चांगल्या झाल्या. जेव्हा चांगलं व्हायचं तेव्हा चांगलं घडत जाते. वंचितचे नेते सुजात आंबेडकर साहेब कंधारला आले होते आणि त्यांनी भाषण केलं, इथली काँग्रेस अशोक चव्हाणची बी टीम आहे, याला गाडा म्हणले. आमची कुठेही युती नाही, नाहीतर कंधारमध्ये म्हणू लागले आमची युती आहे. बोलले थे ना? आज का भाषण सुने नहीं सुने? सुने ना? हे आमच्या दलित बांधवांसाठी, दलित भगिनीसाठी, आंबेडकर साहेबांना, प्रकाश आंबेडकर साहेबांना मानणाऱ्या वर्गासाठी त्यांनी तो संदेश दिला. दुसरी एक घटना त्याच्यापेक्षा आणखी घडली. नांदेड जिल्ह्यातल्या सगळ्या पुढाऱ्यांनी भाजपच्या मुख्यमंत्र्याला लोह्याला आणलं. देवेंद्र फडणवीस साहब लोहा है. सबको लग रहा था कि प्रताप पटेल के खिलाफ कुछ तो भी बोलना. पूरा भाषण खत्म हुए जब तक मेरा नाम भी नहीं लिए. इनके थोबड़े देखने जैसे हो गए जिन्होंने लाया उनके. अभी वो भी संदेशा चले गए. जो अच्छा होने का है तो ऐसे मौके आते रहते हैं और उसमें से अच्छा होता है. नांदेड़ जिले में फडणवीस साहब को कहीं भी नहीं लाया गया. वैसा तो देगलूर सबसे बड़ा शहर है, मगर अशोक चव्हाण के नेतृत्व में क्या हालत है? यहाँ कांग्रेस को पाठिंबा है क्योंकि वो बीजेपी में जाने वाला है. देगलूर में उम्मीदवार मिले नहीं. इतना छोड़ो, भोकर में अशोक चव्हाण के 23 उम्मीदवार खड़े नहीं है जो हमने राष्ट्रवादी के खड़े करे, वहां दो ज्यादा है. ये नियत का खेल है. मराठी में क्या कहावत है, काय होतास तू, ये बोलने की जरूरत नहीं है.
लुंगारेताई, मी आपल्याला बोलू इच्छितो की आमच्या लोकांमध्ये अंबाडे साहेब, वोट नहीं देना है तो सामने भी नहीं आते और जिसका साथ देना है पूरी ताकत से देते हैं. ये नज़ारा बता रहा है कि इस बार हमारे लोग हमारे साथ हैं. नाही तर बऱ्याच लोकांचं असं आहे तोंडावर, होय होय, आहे ना साहेब, आहे ना. कारण मी पण निवडणुका लढलो, बरीचशी निवडणुका लढलो, जिंकलो, मंत्री झालो. तोंडवर बोलायचं आहे, नंतर करायचं आहे, अशी आमच्या लोकांच्या मनात असं कधी नसते, ज्यांच्या साथ राहायचा समोर जाऊन राहायचा, नाही असेल तर त्यांच्या तोंड बघायचं नाही, ही आमच्या लोकांची सवय आहे. लेकिन जब जब प्रस्ताव मैं लेकर गया, कभी भी अजीत पवार साहब ने ये नहीं बोला की हे होणार नाही. त्यांनी सांगितलं, याच्यापेक्षा चांगले कार्यक्रम तयार करा आणि समाजाचा भला करण्याचं काम केलं पाहिजे. ये हमारे नेता की फितरत है. कई नेताओं के साथ हम लोगों को काम करने का मौका मिला, लेकिन मुंह पे तो मीठा मीठा बोलेंगे, लेकिन करेंगे कुछ नहीं, ये भी सच्चाई है. अभी आपके जिले से तो लोग मुख्यमंत्री बन गए, आएंगे तो आइए चाऊ साहब, बैठिए बैठिए, कैसे हैं, बिरयानी लाए क्या हमारे लिए? अपने लोगों को लगता है कि बिरयानी मांग रहा है तो अपना ही आदमी है, लेकिन भला करने का काम न कभी नहीं करते. अभी चिखलीकर साहब हमारे साथ है, मैं इनको बहुत पहले से जानता हूं. जब विलासराव जी मुख्यमंत्री थे तब मैं मंत्री था, तब भी ये विलासराव जी के साथ थे. फिर उन्होंने बार बार पार्टियां बदली और इस बार तो बार बार इलेक्शन के स्पीच में बोल रहे हैं कि अभी ये पार्टी बदलने का मेरा आखिरी मौका था, इसके बाद अब मैं उम्र हो गई, अब गुलाटी नहीं मार सकता. और हमें पूरी उम्मीद है कि वो हमारे साथ रहेंगे. लुंगारेच्या माध्यमातून तुम्हाला पुन्हा सत्ता या शहराची मिळणार आहे आणि तुमची पण जबाबदारी आहे की त्यांनी व्यवस्थित जबाबदारी मिळाल्यानंतर संधी एकदा मिळते, त्या संधीचं सोनं केलं पाहिजे. संधीचं सोनं केलं नाही तर पुन्हा कोणी विचारत नाही, ही सत्य परिस्थिती आहे. आणि लुंगारे, तुम्हाला मी बोलू इच्छितोय की यावेळी तुम्ही अध्यक्ष होणारच आहे आणि झाल्यानंतर प्रत्येक नागरिक या शहराचा त्यांच्याशी तुम्हाला सुखादुःखाचा नाता निर्माण करण्याचं काम करावं लागेल. आणि आम्ही तुम्हाला वचन देतोय की आमचे लोक तुमच्यासोबत राहतील आणि त्याच पद्धतीने ज्या ताकदीने हे लोक तुमच्यासोबत राहणार आहे, संकटकाळी त्यांच्यासोबत तुम्हाला राहायची जबाबदारी स्वीकारावी लागेल आणि आप इनके साथ रहेंगे.
आज मोठी दर्गा येथे राष्ट्रवादी काँग्रेसची प्रचारसभा झाली. त्यामध्ये महाराष्ट्राचे राष्ट्रवादी गटाचे माजी मंत्री नवाब मलिक साहेब आणि विधान परिषदेचे आमदार इद्रिस नाईकवाडीजी हे ह्या ठिकाणी सभेला संबोधित करण्यासाठी आले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एक सेक्युलर पक्ष आहे.
आणि सेक्युलर पक्षाची विचारधारा घेऊन महाराष्ट्रामध्ये अजितदादा पवार असतील आणि राष्ट्रवादीचे सगळे आमचे आमदार माननीय प्रताप पाटील चिखलीकर साहेब, हे सगळे एक सेक्युलर विचारसरणीला घेऊन पुढं पुढं जातो. आणि माझी कंधार शहरातील जनतेला हे आव्हान राहणार आहे की आपण ह्या शहरामध्ये सर्व जाती, सर्व पंथांचे लोक हे एकत्र नांदतो, एकमेकांच्या सुखादुःखात जातो. राजकारण किंवा हे सगळं हे आपलं इलेक्शनच्या एक काही पिरियडपर्यंत असतंय. जो कंधार शहराचा विकास खुंटलेला आहे तो आदरणीय आमदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासोबत राहून करण्याची संधी द्यावी ही जनतेला मी नम्र विनंती करतो.
दादा, आपण जसं सत्ता आली आपली, तर हा असा लोकांचा आम्ही आज प्रतिक्रिया घेतलो, तर आम्हाला असं वाटतं की लोकांकडून की पहिला लोकांचा मोठा प्रश्न होता की दवाखान्याचा, जे ग्रामीण रुग्णालय आहे त्याच्यात सुविधा नाही म्हणून लोक संतापलेले आहेत. अनेक लोकांची आम्ही मुलाखत घेतली, याबद्दल आपलं काय भूमिका राहणार? आणि जर दुसराही नवीन दवाखाना उभारण्यात आला म्हणूनही माहिती मिळाली, परंतु आता जे सध्या आहे त्याच्यात कोणतीही सुविधा नसल्याने लोकांचे प्रश्न आपल्या सोडून.
कसं आहे, कंधार शहराला एक दवाखान्याची मोठी वास्तू आज बांधून तयार आहे. काही गोष्टींसाठी वेळ लागत असतो. आता ती वास्तू जरी कंप्लीट असली तरी तिथं स्टाफ हे करणं हे आता राज्य शासन स्तरावरच्या गोष्टी आहेत, ह्या होत आहेत. एक महिना दोन महिन्यामध्ये ह्या गोष्टी सगळ्या पूर्ण होतील आणि ते झाल्याच्या नंतर कंधार शहरातल्या सर्व जनतेला जे आरोग्याच्या बाबतीमध्ये काही अडचणी आल्या तर लोहा, नांदेड असं पळावं लागतं, ते पळावं लागणार नाही. जो काही इलाज आहे तो आपल्या इथं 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 सगळी डॉक्टरची सुसज्ज अशी टीम आणि त्यावर आमदार साहेबांचं बारकाईनं लक्ष आहे आणि त्या सगळ्या गोष्टी होतील आणि आरोग्य सुविधा ही एकदम चांगल्या दर्जाची कंधार शहरातील नागरिकांना भेटेल.
दादा, मुस्लिम समाजाबद्दल काय सांगणार?
कसं आहे, कंधार शहरामध्ये मुस्लिम समाज असेल, बौद्ध समाज असेल, मातंग समाज असेल, जेवढे पण 18 पगड समाज इथं राहतात त्या समाजाचं एकमेकासोबतचं बाउंडिंग हे खूप चांगलं आहे. आमचं शहर हे नेहमी सगळे एकमेकांसोबत गुन्ह्या गोविंदानं नांदतात. कोणाच्याही अडचणी असो, मग तिथं समाजाचा विषय कधीच राहत नाही. सगळे एकमेकांच्या समोर येऊन एकमेकांच्या अडीअडचणीमध्ये राहतात. त्याच्यामुळं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या घरावर बौद्ध समाज असेल, मुस्लिम समाज असेल, हे 4-2 पिढ्यापासनं हे सगळे समाज, आम्ही कधी आयुष्यामध्ये जातीवाद केला नाही, आयुष्यात कधी करणार नाही. आमदार साहेब पण कधी जातीवाद केले नाहीत आणि करत नाहीत. आमचं, त्यांचा परिवार असो, आमचा परिवार असो, हे आम्ही सेक्युलर हे म्हणून आहोत. त्याच्यामुळं आम्ही जातीवादामध्ये कधी अडकलो नाही. त्यामुळं मुस्लिम समाज असो, बौद्ध समाज असो, मातंग समाज असो, ब्राह्मण असो, कोमटी असो, जेवढे काही समाज ह्या कंधार शहरात आहेत त्या सगळ्यांचे आमचे संबंध हे सलोख्याचेच आहेत आणि त्यांचा आम्हाला नेहमी पाठिंबा राहिलेला आहे.